नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching with Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching with Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आधीचाच कटिंगचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. परकर आहे, साडीचे जे ड्रेसेस बनवते त्यातलाच हा एक पॅटर्न आहे, परकर पोलका, जो पारंपरिक ड्रेस आहे आणि खूप छान दिसतोय. तर अस्तर कट केलं आहे, कमरेचा भाग, कमरेचा बेल्ट आणि मेन जो आहे तो परकरचा कपडा. तर 1 2 3च पीस असतात. तर सगळ्यात आधी अस्तर जे घेतलं आहे त्याला असे फोल्ड करायचं आहे आणि इथं शिलाई करून घ्यायचं आहे. ह्याला मी शिलाई करून घेते. हा इतकाच केला, ह्या पूर्ण असं शिलाई करून घेते. त्यानंतर हा जो आहे ह्याचा कमरपट्ट्याचा, त्याला हे फोल्ड केलेला आहे. तर हे पूर्ण शिलाई करून घेते. हे फोल्डिंग करताना एक लक्षात ठेवायचं, म्हणजे तुम्ही फोल्ड करताना हा एक आणि त्याच्यानंतर हा दुसरा. कपड्याची जी फोल्डिंग असते ती व्यवस्थित करायची. एका हाताने पकडायचं आहे, दुसऱ्या हाताने समोर पकडायचं. शिलाई करताना मी कशी फोल्डिंग करते, हात कसं पकडते तेही पहा. ह्याच्यात फास्टमध्ये दाखवत आहे, पण अशा पद्धतीने ही शिलाई करून घ्यायची. त्यानंतर कमरेचा जो बेल्ट आहे आपण कमरेचा, तो हे केलेला आहे, त्याच्या वरती हा अस्तर ठेवायचा आहे. ह्याला इलॅस्टिक लावणार आहे, त्यामुळे नेफ्याचा इथे असं भाग सोडायची गरज नाही. हा अस्तरचा भाग ठेवायचा आहे आणि जितक्या लांब लांब चुना येतील तेवढंच घ्यायचं आहे, कारण अस्तरचा जो घेर आहे तो कमी आहे, ह्याच्यापेक्षा थोडासा जास्त आहे, तर थोडेसे चुन्नट येतील. अंदाजे 1-1.5 इंचावरती हे चुन्नट येणार छोटे छोटे. तुम्हाला अगर असं जमत नसेल तर तुम्ही मार्किंग करून घेऊ शकता. मार्किंग केले की इजी पडते. आता तुम्हाला याच्यात दिसत असेल चुनांचा जो गॅप आहे तो व्यवस्थित येत आहे, कारण रेग्युलर आपण जेव्हा शिवतो तो एक अंदाज येत जातो आणि थोडंफार कमी जास्त झालं की पुढच्या भागामध्ये चुन्नट जास्त अस्तर जोडून घेतला. अस्तर आणि मेन कपडा जो सेम असेल तर दोन्ही सोबत जोडू शकता, पण अस्तर कमी आणि मेन कपडा जास्त असेल हा वाला तर तुम्हाला वेगवेगळं जोडावं लागतं. आता अस्तर जोडून झालं, त्यानंतर मेन जो फॅब्रिक आहे तो जोडते. हा जो आहे कमरपट्ट्याच्या टेबल असा घेर असतो, तर छोटे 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 प्लेट घ्यायचे आहेत ह्याचे असे जवळजवळ असं थोडंसं, आणि असं पूर्ण ही शिलाई करून घ्यायची. चुनट घेताना एकसारखे चुनांचा तो गॅप यायला पाहिजे आणि चून पण एकसारखेच पाहिजे. म्हणजे इंच अर्धा इंच तुम्ही जसं चुना घेता तसं जसं प्रॅक्टिस करत जातील तसे त्या तुम्हाला प्लेट्स जे आहेत घ्यायला व्यवस्थित जमतं. त्याच्यामध्ये अगर कमी जास्त झालं तर जो परकर असेल किंवा तो घागरा प्लेटेड काही असू दे, त्या लुकमध्ये चेंजेस येते, कारण जो वरचं प्लेट घेतो आपण चूनचा तो खालीपर्यंत व्यवस्थित प्रेस केला दिसला पाहिजे आणि तो गॅप तेवढाच पाहिजे. मी एकसारखे चुना घेते तर सुरुवातीला जेव्हा आपण शिवतो तेव्हा मार्किंग करून घ्यायचं आणि त्याच पद्धतीने ते चुना टाकत जायचं आणि अशा पद्धतीने पूर्ण शिलाई करायची. चून घेतल्यानंतर इलॅस्टिक जे आहे जो कमरेचा माप असतो त्यापेक्षा कमी घ्यायचं असतं आणि आता 16 कमर आहे तर इलॅस्टिक जे आहे बराबर 15च्या इथे म्हणजे 14 आणि शिलाईसाठी 1 इंच जास्त घेतलेला आहे, कारण हा लूजच ठेवायचा असतो लहान मुलांचा असल्यावर, कारण तो हे होतो म्हणजे रुतला नाही पाहिजे. तर इथे काय करणार, हा असा इथे वरती ठेवायचा आणि हे असं करायचं आणि ह्याला आधी असं शिलाई करून घ्यायचं डबल टेबल. बाजू झाली, दुसरी बाजू पण अशी व्यवस्थित हे सरळ इलॅस्टिक यायला पाहिजे, उलटं सुलटं झालं तर हे होतं आणि इलॅस्टिक जास्त रुतणार नाही आणि खूप टाईट नसणार हे बघायचं आहे. लहान मुलांसाठी जे ड्रेसेस शिवतो त्याच्यासाठी इलॅस्टिक हे चांगल्या क्वालिटीचं वापरायचं असतं. मी इलॅस्टिक एकदम व्यवस्थित लावून घेतलं. त्यानंतर इथंही अशी शिलाई घ्यायची. कमरपट्टा जेव्हा आपण लावतो तेव्हा कधीकधी वरचा जो कमरपट्टा आहे तो व्यवस्थित येत नाही, म्हणजे एखादी चून येऊ शकते, पण ते न येण्यासाठी खालचा जो चुन्नटचा भाग आपण जॉईंट केलेला आहे तो व्यवस्थित असं खेचायचा आणि त्याच्यावरती तो कमरेचा जो बेल्ट आहे तो लावून घ्यायचा आहे. तर त्याच्यामुळे ते चुन्नट बिलकुल येत नाही. तर तुम्ही पाहू शकता एक शिलाई करून घेतले, त्यानंतर मी ह्याला डबल शिलाई करते, कारण डबल शिलाई असले की टिकतं. डबल शिलाई करून घेतली, त्यानंतर हा जो आहे मेन पार्ट आधी जॉईंट करून घ्यायचा आहे. मेन पार्ट वेगळा जॉईंट करायचा आहे, कारण जो अस्तरचा घेर आहे तो कमी आहे. अस्तर तेवढा असला तरी अस्तरचा पार्ट वेगळा आणि मेन पार्ट हा वेगळा शिलाई करून घ्यायचा नेहमीच. शिलाई केल्यानंतर ह्याला परत इकडून डबल शिलाई करायची. एक टिप मारल्यानंतर अगर ओव्हरलॉकची मशीन असेल तर तुम्ही ओव्हरलॉक करू शकता, ओव्हरलॉक नसेल तर असं डबल शिलाई करून त्याला शिवून घ्यायचं व्यवस्थित. आणि हे इलॅस्टिक जिथं मी लावले त्याच्या खाली थोडंसं तंतोतंत त्याच्या खाली शिलाई करून घ्यायचं. जे जे इलॅस्टिक आहे ते खाली उतरता कामा नये म्हणून असं व्यवस्थित शिलाई, इलॅस्टिकवरती नाही, इलॅस्टिकच्या साईडने शिलाई. इलॅस्टिकच्या खालच्या बाजूला व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. इलॅस्टिक अगर जास्त असेल तर त्याच्या इलॅस्टिकवरतीही तुम्ही शिलाई केलं तरी चालतं, पण हे इलॅस्टिक अर्धा इंचाचंच आहे आणि ते व्यवस्थित बसतं. तर अशा पद्धतीने इलॅस्टिक जेव्हा आपण लावतो त्याच्या खाली गॅप नसला तर इलॅस्टिक फोल्ड होत नाही, हे सगळ्यात मेन कारण आहे. त्यामुळे अशी शिलाई करून घ्यायची. इलॅस्टिकच्या इकडं शिलाई करून घेतल्यानंतर इकडे डबल टेबल शिलाई करून इथे शिलाई करून घ्यायची.
हा खालचा जो पार्ट आहे हा खालीच ठेवायचा आहे आणि अस्तरचा पार्ट आता शिवून घ्यायचा आहे. अस्तरचा जो पार्ट आहे त्याला व्यवस्थित शिलाई करून घ्यायची, त्यालासुद्धा डबल शिलाई करायची. कुठलेही आपण हे ड्रेसेस शिवतो त्यावेळेस आवर्जून डबल शिलाई करायची, कारण ते व्यवस्थित बसतं. अशा पद्धतीने आपला Parkar, घागरा, lehenga जे काही आहे तो शिवून पूर्ण झालेला आहे. आतून तुम्हाला असं दिसतं हे असं. ह्याला आता मी सरळ करते आणि हे तुम्ही पाहू शकता. हे असं हा असा आपला Parkar शिवून रेडी आहे. याचा कटिंग पण मी तुम्हाला सविस्तर सांगितलं आहे, छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यात सांगितले आहेत, कसं कट करायचं का आहे. माझ्याकडे हे ड्रेसेस खूप असतात शिवायला, तर अशा पद्धतीने तुम्ही शिवून गिफ्ट करू शकता किंवा तुम्ही विकत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही शिवू शकता. तर हे तुम्ही पाहिलं तर हे अस्तर ह्या मेन फॅब्रिकपेक्षा कमी आहे आणि कॉम्बिनेशन खूप छान आहे. डार्क बॉटल ग्रीन आहे आणि मरून ह्याची बॉर्डर आहे, त्याच्यावरती जे काही हे काम आहे तर धाग्याचं आहे, बॉर्डरमुळे खूप उठून दिसतंय. तर फर्स्ट पार्ट कटिंगचा, सेकंड पार्ट शिलाईचा, ह्यानंतर ब्लाऊजचा कटिंगचा येईल, त्यानंतर शिलाईचा येईल. तर चारीच्या चारी व्हिडिओ बघा, खूप सविस्तर माहिती दिली. सगळे एकाच व्हिडिओमध्ये मी शॉर्टकट सांगू शकले असते, पण कुणीही शिवताना नवीन असेल तर त्यांनासुद्धा जमलं पाहिजे, हा माझा हेतू असतो. तर कटिंगचे आणि स्टिचिंगचे व्हिडिओ मी परत सुरुवात केली. ह्याला रिप्लाय छान आला तर कंटिन्यू करेन. आठवड्यातून 3दा हे व्हिडिओ येतील. आणि तुम्हाला अगर ऑर्डर करायचं असेल तर मला तुम्ही असे ड्रेसेससुद्धा ऑर्डर करू शकता. तर चालेल, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.